नाशिक महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 3 मधून हमखास यशाची खात्री घेऊन शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार म्हणून घड्याळ निशाणीवर अंबादास जगन्नाथ खैरे आणि माजी नगरसेविका सुनीता सचिन शिंदे तसेच धनुष्यबाण निशाणी असलेले हर्षद नंदलाल पटेल आणि पूनम दिगंबर मोगरे हे रिंगणात आहेत. सामाजिक आणि विधायक कार्याचा मोठा वारसा ही या उमेदवारांची जमेची बाजू, तसेच शहराच्या विकासात योगदान देण्याची त्यांची इच्छाशक्ती, केलेल्या विकास कामांची शिदोरी सोबत घेऊन ते जनतेपुढे जात आहेत. प्रचाराच्या प्रारंभीपासूनच प्रभाग क्रमांक 3 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या या चौघा उमेदवारांनी एकत्रित प्रचार यंत्रणा राबवून प्रचारात आघाडी घेतली आहे. या पार्श्वभूमीवर सुनीता शिंदे, पूनम मोगरे, हर्षद पटेल आणि अंबादास खैरे यांनी कार्यकर्ते आणि समर्थकांसह आपला Maharashtra colony, Brahmani park, Damodar Nagar, Kshirsagar colony, Hirawadi या भागात होम टू होम प्रचार यंत्रणा राबवून मतदारांच्या भेटी घेतल्या.
सुविधा जे नगरपालिकेचे ओरिजिनल जे मूलभूत सुविधा आहे ते लोकांपर्यंत पोहोचत नाही. त्याच्यासाठी आम्ही सगळ्यांकडून विश्वास देतोय की आम्ही पूर्णपणे त्यांच्याबरोबर राहू आणि त्यांना जे जे सुविधा जे जे भेटत नाही ते पूर्ण करून देऊ.
आम्ही प्रभाग क्रमांक 3मध्ये युतीचे सेना राष्ट्रवादीचे चारही उमेदवार आज प्रचारात करताना सर्व स्तरातनं नागरिकांचा अतिशय चांगला असा प्रतिसाद आम्हाला लाभतोय आणि आम्ही सगळ्या प्रभागातील नागरिकांना आवाहन करतो की अ, ब, क, ड या चारही याच्यामध्ये आमच्या युतीच्या उमेदवारांना मतदान करून धनुष्यबाण व घड्याळ या निशाणीवर बटन दाबून सर्वांना मताधिक्याने विजयी करा.
मी सुनीताताई शिंदे, 2012 ते 17 या काळामध्ये मी माजी नगरसेविका म्हणून या प्रभागाचा कार्यकाळ मी निभावलेला आहे. तरी मी सर्व प्रभागातील नागरिकांना आवाहन करते की आम्ही आमच्या चारही उमेदवारांना भरघोस मतांनी येत्या 15 तारखेला विजयी करावं आणि आमच्या पदरात त्यांचं मतदान टाकावं, ही मी सर्वांच्या वतीने आवाहन करते.
दिगंबर मोगरे अ गटातून, ब गटातून सुनीताताई शिंदे, क गटातून अंबादासभाऊ खैरे आणि हर्षदभाऊ पटेल असे चारही आम्ही उमेदवार आहोत. या प्रभागातला भक्कम विकास करण्यासाठी मी सगळ्या नागरिकांना विनंती करते की येणाऱ्या 15 तारखेला भरभरून मत द्यावं.
नागरिकांनी त्यांचे ठिकठिकाणी उत्स्फूर्त स्वागत केले. एक आत्मविश्वास घेऊन प्रभाग क्रमांक 3 मधून राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना पक्षाची प्रचाराची धुरा अनुभवी पदाधिकारी आणि कार्यकर्ते सांभाळत आहेत. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.